नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या जानेवारी महिन्याच्या करंटच्या सिरीजमध्ये आज आपलं पुढचं लेक्चर आहे. त्यामध्ये आपण बघणार काय आहोत बघा, झेड मोर इन ब्रॅकेट सोनमार्ग बोगदा लोकार्पण हा टॉपिक आपण बघणार आहोत. आणि आधी आपण ते सगळं वाचून घेऊ आणि हे एक डायग्रॅमच्या साहाय्याने मी तुम्हाला ह्या इमेज थ्रू सांगणार आहे नेमकं त्याचं लोकेशन कुठे आहे आणि कशा पद्धतीने तो वर्क होणार आहे, त्याचा फायदा काय आहे, हे मी तुम्हाला आधी आपण वाचून घेऊ, मग मी तुम्हाला ह्या डायग्रामच्या या किंवा ह्या इमेजच्या साहाय्याने समजावून सांगते. बघा, झेड मोर इन ब्रॅकेट सोनमार्ग बोगदा लोकार्पण. बघा, लोकार्पण झालं कधी आहे तर 13 जानेवारी 2025 रोजी त्याचं लोकार्पण झालेलं आहे. ठीक आहे, कोणाच्या हस्ते? पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते. बोगद्याचा आकार इंग्रजीतील झेड अक्षराप्रमाणे असल्याने त्यास झेड मोर असे म्हणण्यात येत आहे. सोनमार्ग बोगद्याविषयी आता आपण थोडी माहिती बघू. बघा, बोगदा काम सुरू. आता सोनमार्ग बोगदा मी तुम्हाला समजावून सांगणार आहे कुठून कुठपर्यंत आहे. माहिती बघा काय दिली आहे. बोगद्याचं काम कधी सुरू झालं? 2015. लांबी किती आहे? 6.4 किलोमीटर. बोगदा 10 मीटर रुंद आहे. समुद्रसपाटीपासून 8650 फूट उंचीवर आहे. बोगदा जिल्हा गांदरबल, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर हा बोगदा आहे. खर्च सुमारे 2700 कोटी. सोनमार्ग बोगदा प्रकल्प 12 किलोमीटर लांबीचा आहे. जो पूर्ण सोनमार्ग बोगदा प्रकल्प आहे तो किती? 12 किलोमीटर लांबीचा आहे. या बोगद्याला सोनमार्ग बोगदा देखील म्हणतात. पुढे बघा, बोगद्याचे फायदे काय आहेत झेड मोर बोगद्याचे किंवा सोनमार्ग बोगद्याचे. बघा फायदे काय आहेत. श्रीनगर सोनमार्ग मार्गावर असलेल्या झेड मोर बोगद्यामुळे, बघा झेड मोर बोगद्यामुळे काय काय होणार आहे तर काश्मीर खोऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रवास अधिक सोपा होणार आहे. पुढे बघा, बोगद्याचा सर्वात मोठा फायदा बर्फवृष्टीमुळे प्रवासात होणारे अडथळे आता येणार नाहीत. या बोगद्यामुळे परिसरातील पर्यटन आणि व्यवसाय वाढण्यास मदत होईल. बोगदा श्रीनगर आणि लडाख दरम्यान वर्षभर अखंडित रहदारी सुनिश्चित करतो. पूर्वी श्रीनगर लेह मार्गावरील गगनगीर ते सोनमार्ग दरम्यान 1 तासापेक्षा जास्त वेळ लागत असे. या बोगद्यामुळे हे अंतर आता 15 मिनिटात कापता येणार आहे. बोगद्याचं उद्दिष्ट काय? प्रादेशिक अर्थव्यवस्थेला चालना देणे. आता बघा, जे काही होतं ते मी तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. आता समजण्यासाठी बघा, आधी आपण हा मॅप नीट समजून घेऊ. हा काय आहे? जम्मू काश्मीर आणि लडाख हे जे दोन केंद्रशासित प्रदेश आहे त्याचा हा मॅप आहे. आता त्यांनी म्हटलेलं काय आहे बघा की कुठून कुठपर्यंत आहे तो बोगदा. बघा, श्रीनगर ते सोनमार्ग किंवा बघा एक दोन मिनिट बघा. आता आपल्याला हे लोकेशन का माहिती पाहिजे? कारण ह्या गोष्टी आपण जेव्हा ती दुसरी डायग्राम आहे त्याच्यात बघू ना, तर आपल्याला ते नीट समजायला पाहिजे. तर आपल्याला काय माहिती पाहिजे बघा, हे आहे श्रीनगर दिसतंय, इथे आहे कारगिल, हे आहे लेह. आता मी काय सांगते ते नीट बघा. हां, त्यांनी म्हटलं काय, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर हा बोगदा आहे. कोणता? झेडमोर बोगदा, इन ब्रॅकेट्स सोनमार्ग बोगदा. कोणत्या? राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर. हां, तर आता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 नेमका कोणता आहे आपण हे पण बघून घेऊ. बघा, राष्ट्रीय मार्ग <clears throat> sorry, National Highway 1, NH1 is India's northernmost east west highway connecting the union territories of Jammu and Kashmir and Ladakh. एवढं समजलं तुम्हाला? मी डायग्राम दाखवली. जम्मू अँड काश्मीर आणि लडाख ह्या दोन युटीला जॉईन करण्याचं, कनेक्ट करण्याचं काम करतं आहे. And is also known as Srinagar Leh highway. कळलं तुम्हाला? मी तुम्हाला पुन्हा दाखवते. हां, काय म्हटलं त्यांनी? श्रीनगर लेह हायवे. आणि लेह कुठे आहे बघा, आता हे बघा, श्रीनगर आणि लेह इकडे, ठीक आहे. इथे मध्ये कारगिल पण आहे. हां, एवढं कळलं तुम्हाला मला काय दाखवायचं होतं? आता पुढे बघा. हां, आता आपण येऊया त्या डायग्रामवर. आता आपण काय शिकतो आहोत? झेड मोर बोगदा, बरोबर? झेड मोर. आता बघा, बघा आता ही जी डायग्राम दिसते तुम्हाला, ही जी डायग्राम आणि याच्यात हा स्क्वेअर जो दिलेला आहे, हा स्क्वेअर इथे मोठा करून जो दाखवला आहे, हा तो, हे बघा, हा तो रस्ता दिसताय. हा येल्लो लाईन जी दिसतीये ना, दिसतीये, हा हे छोटं जे आहे ना, हे छोटी डायग्राम जम्मू काश्मीर आणि कोणती लडाख युटीची, त्याच्यातला हा जो स्क्वेअर आहे तो इथे मोठा करून दाखवला आहे. ठीक आहे, हे दिसलं तुम्हाला, हा तो मोठा करून दाखवलेला रस्ता. आता बघा त्याच्यातलं आपल्याला काय बघायचं आहे, झेड मोर टनेल. हां, तर मग हा जो इथून एवढा मोठा चालू होतो त्याच्यातला हा जो याला सर्कल केलेला आहे तो मोठा करून बघितला तर बघा तो असा दिसतो. ठीक आहे, हां, आणि झेड मोर टनेल नेमका कुठे आहे तर बघा हा जो दिसतोय हा आहे झेड मोर टनेल. ठीक आहे, आणि त्यांनी काय म्हटलं हे बघा, गांदरबल डिस्ट्रिक्टमध्ये आहे. कळलं तुम्हाला? जिल्हा कोणता सांगितला, कोणत्या जिल्ह्यात आहे, तर इथे बघा गांदरबल, हां हे नाव गांदरबल डिस्ट्रिक्टमध्ये आहे. त्याच्यानंतर इथे श्रीनगर दिसलं, श्रीनगर ते कुठे जोडणार आहे, सोनमार्ग जोडणार आहे. आणि हा तो छोट्याचा मोठा पीस करून दाखवला, इथे आहे श्रीनगर, इथे आहे सोनमार्ग. ठीक आहे, आणि म्हटलेलं काय आहे त्यांनी की NH1चा भाग आहे. आणि NH1 काय आहे, श्रीनगर ते लेह. आता इथे लेह पूर्ण दिसत नाही बघा, श्रीनगर लेह हायवे आहे हा, दिसला हा येल्लो जो दिसतोय ना, श्रीनगर लेह हायवे, त्याच्यातला हा जो छोटा जो आपण झेड मोर बोगदा बघतोय त्याचा हा पार्ट इथे आहे, झेड मोर टनेल. हां, एवढं कळलं मला, तुम्हाला हेच दाखवायचं होतं. हां, समजलं असेल ना तुम्हाला आता? तर आपण बघून घेऊ आता पुन्हा. तुम्ही आता पुन्हा वाचलं की तुम्हाला कळेल महत्त्वाच्या गोष्टी. बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर हा बोगदा आहे. हां, बोगदा जिल्हा कोणता आहे? गांदरबल जिल्हा आहे. त्यानंतर बोगद्याची लांबी किती आहे? 6.4 किलोमीटरची लांबी आहे. आणि मग आता तुम्हाला कळालं की त्याचे फायदे काय काय आहे. आता मी बाकीचं नाही वाचून दाखवते, कारण बाकीचं ठीक आहे, उंची कितीवर आहे, पण हे जे समजत नाही ना, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 1 वर हा बोगदा आहे, कळालं? क्रमांक 1 वर आहे, तो जिल्हा कळाला गांदरबल. नंतर कुठून कुठे कनेक्ट करणार आहे तर श्रीनगर सोनमार्ग मार्गावर असलेल्या झेड मोर बोगद्यामुळे हां काश्मीर खोऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रवास आता काय होणार आहे तर अधिक सोपा होणार आहे. हां, आणि बाकीचं तर मी हे आधी वाचून दाखवलंच आहे. तर या पद्धतीने आपण झेड मोर टनेल व्यवस्थित बघितलेला आहे. ठीक आहे, तर ते लोकेशन किंवा ते डायग्रामवरून आपल्याला नीट समजतं आणि लक्षात राहायला पण मदत होते, त्यामुळे मी तुम्हाला ती डायग्राम दाखवली आहे. धन्यवाद.